नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत रेडी आपण जो त्या दिवशी टोमॅटो केचप बनवलेला होता त्या टोमॅटो केचपपासून अगदी इन्स्टंट असा pizza आणि pasta sauce बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये जो आपण बनवलेला टोमॅटो केचप होता तो इथे काढून घेऊया. ह्या टोमॅटो केचपची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर माझ्या चॅनलवरती रेसिपी उपलब्ध आहे आणि तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते आहे. इथे मी हाफ बाउल टोमॅटो केचप काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता हाफ वाटी आपण टोमॅटो केचप घेतला आहे. आता ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हे आपल्याकडे मिक्स हर्ब आहे. त्यानंतर आपण इथे चिली फ्लेक्स टाकून घेऊया. ऑलरेडी मी टोमॅटो केचप जो केला आहे तो थोडा स्पायसी असं झाला आहे, त्यामुळे मी थोडंसं चिली फ्लेक्स कमी टाकत आहे. त्यानंतर आपल्याकडे हे आहेत आहेत मिक्स ऑरेगानो, हे टाकून घेत आहोत. एक मोठी चमची ऑरेगानो टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे घेतला आहे बारीक क्रश केलेला लसूण, तुम्ही ते कापून देखील घेऊ शकता. आता आपल्याला फक्त हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे की आपला pizza pasta sauce बनवून रेडी आहे. खूप यम्मी आणि टेस्टी असा हा यम pizza pasta sauce बनवून तयार होतो. हा pizza pasta sauce एकदम फ्लेवरफुल बनतो, जसा आपण दुकानात आणतो त्यापेक्षा खूप चविष्ट असा लागतो. आणि ह्यापासून तुम्ही pizza, pasta, एग रोल असे बरेच सारे पदार्थ करू शकता. खूप चविष्ट आणि अगदी कमी वेळामध्ये आणि अगदी झटपट असा हा सॉस बनवून तयार होतो. आणि तुम्ही ह्यामध्ये मी कुठल्याच प्रकारचे प्रिझर्वेटिव्ज, केमिकल, कलर वापरला नाही आहे, त्यामुळे तुम्ही नक्की हा हेल्दी सॉस बनवून बघा. हा सॉस बनवल्यानंतर अगदी दहा मिनटं तुम्ही ठेवायचा, त्यामुळे त्याचे जे सगळे हर्ब्स आणि आपण ऑरेगानो वगैरे जे वापरले त्याचा चांगला फ्लेवर ह्यामध्ये उतरतो. चला तर हा हेल्दी आणि टेस्टी असा होममेड pizza pasta sauce बनवून तयार झाला आहे आणि त्यासाठी लागणारा टोमॅटो केचपसुद्धा मी घरीच केला आहे. सो त्या टोमॅटो केचपची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तोच टोमॅटो केचप इथे वापरला आहे. सो आधी ती रेसिपी बघा, नंतर ही रेसिपी बघा. तुम्ही हा होममेड टोमॅटो केचपसुद्धा घरी बनवून बघू शकता. अगदी सोपी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. आणि तुम्ही ह्याचा कलरसुद्धा बघू शकता किती सुंदर असा आला आहे. मी ह्यामध्ये कुठलाच कलर वापरला नाही आहे, कुठलाच प्रिझर्वेटिव्ह वापरला नाही आहे. सो नक्की करून बघा. आता हा pizza pasta sauce जो बनवला आहे त्यापासून मी तुम्हाला एक रेसिपी करून दाखवते. चला तर ती रेसिपी करून बघूया. एकदम सोप्या नाश्त्याचा प्रकार बनवण्यासाठी इथे मी एक अंड्याचं ऑमलेट बनवून घेतलं आहे. कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर टाकून छान असं खरपूस ऑमलेट बनवून घ्यायचं. त्यानंतर बनवलेली चपाती घ्यायची, त्यावरती जो आपण pizza pasta sauce बनवून घेतला आहे, आत्ताच आपण फ्रेश बनवला, तो फ्रेश असा pizza pasta sauce ह्यावर लावून घ्यायचा. हा pizza pasta sauce तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून पंधरा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता बनवलेलं ऑमलेट जे आहे ते ह्यावर टाकून घ्यायचं, छान असं नीट पसरवायचं आणि त्यानंतर ह्याचा रोल करायचा. तुम्ही ह्यामध्ये मेयोनीज वगैरे जर तुम्हाला आवडत असेल ते देखील लावू शकता किंवा कोबी, सॅलरी, कांदा वरून टाकू शकता. पण आपण ऑमलेटमध्ये ऑलरेडी ते सगळं टाकलं आहे, कांदा टोमॅटो, त्यामुळे हे टाकायची गरज नाही आहे. आणि हा असा रोल बनवून तयार होतो. अगदी झटपट नाश्त्याचा प्रकार आहे, लहान मुलं आवडीने खातात, नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.